वाढदिवसाचा खर्च टाळला अतिवृष्टीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात शाहेब पटेलांचा सामाजिक बांधिलकीचा निर्णय इतरांसाठी नवा आदर्श संपूर्ण राज्याला अतिवृष्टीचा फटका बसलेला असताना हिंगणी हवेली येथील सरपंच शाहेद पटेल यांनी एक अत्यंत स्तुत्य आणि सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणारा निर्णय घेतलाय त्यांनी आपला वाढदिवस साजरा करण्याचा खर्च पूर्णपणे टाळून ती रक्कम अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या दोनशे ते अडीचशे से शेतकऱ्यांना किराणा किटची मदत करण्यासाठीचा महत्वाकांक्षी निर्णय आता घेतलाय गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे बीड शहरातील शेती पिकांचं मोठं सुद्धा नुकसान झाले अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक पाण्याखाली गेल्याने ते पूर्णपणे हवालदिल झालेत अशा बिकट परिस्थितीत सरपंच शाहिद पटेल यांनी व्यक्तिगत आनंदापेक्षा सामाजिक कर्तव्य आणि मदतीला आता प्राधान्य दिलंय सरपंच शाहिद पटेल यांच्या वाढदिवसानिमित निमित्त आम्ही दरवर्षी समाजोपयोगी हो उपयोगी उपक्रम घेत असतो परंतु यावर्षी आमच्याच ग्रामपंचायतमधील काही गावांमध्ये पुराचा मोठा फटका पडला त्या त्यामुळे घरात पाणी शिरल्यामुळे सर्व अन्नधान्य असेल किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या पूर्णपणे भिजलेल्या होत्या त्यामुळे आम्ही इतर खर्च टाळून यावर्षी शाहिदभाई पटेल यांचे वर प्रेम करणारे जे युवक आहेत त्यांनी असं ठरवलं की ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं अशा शंभर लोकांना आम्ही आमच्या पटेल फाउंडेशन संघटनेच्या मार्फत एक किट वाटप करण्याचा यावेळेस कार्यक्रम घेतलेला आहे हे आमच्या लोकप्रिय सरपंच शाहीद भैया पटेल या ठिकाणी वाढदिवस आम्ही राजकीय शैक्षणिक सामाजिक सर्व क्षेत्रातून मान्यवर आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो तर नीती नेहमीपणे आज जो आम्ही उपक्रम घेतलेला आहे पटेल प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व पटेल प्रतिष्ठान वतीच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि चार गावच्या तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील जी अतिवृष्टी झालेली आहे तर सर्वाधिक फटका जो नदी नदीकाठच्या लोकांना झालेला आहे तर या लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा खूप नुकसान झालेलं आहे तर यांना एक दोन घास पोटाचे मिळावे एक हात मदतीचा मिळावा हा भैयाचा संकल्प होता आणि त्यांच्या या प्रेरणे या माध्यमातून वाढदिवसाच्या माध्यमातून हे निमित्त साधून आम्ही नेहमीच मदतीला धावून येते आमचे शाहीद भैया याकरिता आम्ही भैया व सर्व सर्वांच्या पाठीशी या बळीराजाच्या पाठीशी सदैव आम्ही उभे आहोत